हे भेटतात का तुला?
हां मित्रांनो, आता मी आणि सिमरनताई चाललो आहे, आता गुराशी चाललो आहे.
मग
गुरं सोडलेली चरायला, मग आता आम्ही त्यांना घेऊन येण्यासाठी चाललो आहे. मग गुरांना घेऊन येऊ आणि मग वाड्यामध्ये बांधू. मी आताच गौर घेऊन आलो आणि नंतर कपडे चेंज केले आणि मग ताई बोलली चल येतोस का गुराशी, मी बोललो चल ताई जाऊया. आणि गावाला आल्यानंतर खूप मस्त वाटतं एकदम, निसर्गामध्ये राहण्यासाठी बरं वाटतं एकदम. हे बघा, हा कारूलचा रस्ता आहे. त्या रस्त्याच्या दुतर्फा झाडं आहेत, मस्तपैकी छान हिरवळ पसरलेली आहे. आणि चाललो आहे आपण गव्हाणावरती. गव्हाणा ना?
गावाना गावा.
हां, मी गावचं लाईफ खूप एन्जॉय करतोय. ताईला तहान लागली, मग ताई आता झऱ्याचं पाणी पिते. गावच्या माणसांचं जीवन एकदम नैसर्गिक जीवन असतं. ताईने तोंड पण धुतलं आता. ताई तू पकडता, मी पाणी पितो. हा काय हा कॅमेरा बघा, ताई पाटणे येते. ताई मला बोलते तू खाली रस्त्याकडे लक्ष ठेव, पाय बी घसरेल. पण बोलू नाही ताई, माझं लक्ष आहे दोन्ही ठिकाणी, कारण की पाणी पडून पडून चिरा दगड आहे तो शेवाळ पकडल्यामुळे घसरुंडा झालेला आहे. मग त्यावरती पाय जपत जपत सांभाळत टाकत टाकत जावं लागते. ताई थकलीस की?
मग
ताई सकाळी गुरं सोडायला आलेली आणि नंतर मग घरची कामं वगैरे केली आणि परत आता गुरांना न्यायला आले. आणि मग मला बोलली सुनील येतोस का? मी बोललो चल ताई मी पण येतो, तर मलाही गावचं जीवन अनुभवायचं आहे.
तू खालती बघ, रस्ता खराब आहे.
हो ताई बघतोय. ताई मला सारखी सांगते सुनील खाली बघ, रस्ता खराब आहे. खूप असा चढण्याचा रस्ता आहे आणि आम्ही सांभाळत <clears throat> सांभाळत चाललेलो आहोत आम्ही. ताई येते पाटणा.
खरंच मित्रांनो, गावच्या माणसांना मानलं पाहिजे, कारण की आता मी ह्या वाटेने वरती चढतोय तर मला थकवा लागू लागला आहे, पण तरी पण ताई आणि त्या आधीचे मामा चाललेत पुढे, जराही थकले नाहीत. मी धापा टाकायला लागलो पण ते त्यांनी टाकलेलं नाही. खरंच गावच्या लोकांना खरंच मानलं पाहिजे. हे आधीचे मामा, ताई तिकडे गेली आणि गुरं पुढे चरतायत, त्या तिकडे समोरच आहेत. आधीचे मामा त्याला मग आवाज देतात या इकडे करून त्यांच्या कोडवडमध्ये. मामा द्या आवाज द्या त्यांना गुरांना, बघा त्यांना आवाज देतात ते. मामा पुढे चाललेत तिकडे आणि झाडावरती वांदरं देखील आहेत. ताई मी पण जातो पुढे, हा काय बस तू इथे, आलो मी. मामा गुरांना आवाज देत आहेत आणि झाडावरती वांदरं देखील बसलेले आहेत पुढे. झाडावरती वांदरं उड्या मारतात त्या समोरच्या. बघा गुरं इथे चरतात रानामध्ये.
या या
तो बघा वांदर आहे त्या झाडावरती, इथे गुरं चरतायत.
या चल चल चल
हे बघा हे गुरं चरतायत.
चल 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 बाळ्या बाळ्याला घेऊन हा
हे बघा गुरं चालले पुढे तिकडे.
चल. ये कुठं आहे?
बघा सर्व गुरं आहेत तिथे, चरतायत तिथे रानामध्ये.
कुठे आहे? ये कुठं आहे?
बघा चार गुरं आहेत, चार. हे सर्व बैल आहेत मामा, सर्व
तो तुला विचारतोय.
हे सर्व बैल आहेत काय?
हा बैल आहेत.
हे सर्व बैल आहेत. ताई बघा त्यांच्यामध्येच आहे उभी, ताईला भीती वाटत नाही, बिंदास उभी आहे ताई.
कुठं आहे?
आला आला इकडून, आला इकडून, हा बघा इकडून आला, इकडून येतोय.
मला गेला कुठे?
एक बैल होता तो का समोर नाही येतोय.
या
या या आता चरा तुम्ही, आम्ही पण बसतो आता जरा, तुम्ही चरा.
या
हे बघा आला.
हे कुठे गेला?
ताई हा पण बैलच आहे ना ताई?
बैलच आहे.
तुमचं बैल लवकर आलं ना.
लवकर फुगलं माणसं.
तुझं उशीर आले. या या
गावच्या गुराखी लोकांचं असं जीवन असतं.
या या
तुम्ही हा मारतो याच्या जवळ येऊ नको.
हा काय?
हा
हा नाही उडवल मला मग. तो मारकुटा बैल आहे. ताई बोलते त्याच्या बाजूला जाऊ नको.
हो हो, इतका काढतो मारायचा असला.
हा मारायच्याच मूडमध्ये तो. ताई बोलतो हा बैल आहे तो मारकुटा बैल आहे, बोलते त्याच्यासमोर येऊ नको, मारेल बिरेल तुला. हा आम्ही त्यांच्यासोबत आहे.
या.
तो बघा शिंग नुसतं फापडतोय तो झाडाला, जरा बदमाशच वाटतोय तो बैल.
हे काटे आहेत ना, काट्या लागतील.
हा हा मामा म्हणतात काटे आहेत, काटे लागतील, सांभाळून चला. हा हा हा
करवंदीची काट्या आहेत ते.
ही ना.
हा हे.
हम्म हम्म. हा बघा कसा चरतोय.
चल चल
आता आम्ही आमच्या गुरांना घेतलेल्या आहे, आता चाललोय आता आम्ही घरी.
हो
हाव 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 हाव.
हो म्हणजे थांब.
हा आणि हा बघ, हा बघ पाटणे येतोय बघ मारकुंड्या. माझ्या पाठीच मारकुंड्या बैल आहे. <laughs> मी चांगल्या बैलांबरोबर चाललोय. काही लक्ष द्यावं त्याच्याकडे, मला उडवलं बिडवलं. आणि कुठे मी पुढे जाऊ?
थांब, पुढं चल, पुढं चल, कारण हा सावकाश चल, ह्याच्या मागच थांब. हो हो राजू.
चल.
मी जाऊ पुढे ताई?
हा जा जा. हो हो, सावकाश काटे आहेत.
हा बघा गुरं. हा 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 गुरं पाय वाटेने तर खाली उतरत आहेत आणि मी पण आता उतरतोय त्यांच्याबरोबर.
वाटा उघड आहे.
वाट अवघड आहे. बघा गुरं उतरतात पाय वाटेने खाली.
चल चल चल.
मी जातो बाबा पुढे, नाही तर तो मारकून.
सावकाश जा.
हा तो मारकुंडा येईल बिल.
मारतून तर नाही, नाही मारत,
हे मार्को नाही
हे नाही मारत.
हे नाही मारत ना.
हो
काय ते दगडे बघ. चल अरे
झालाय.
बैल खाली उतरतात कच्च्या रस्त्याने.
8:45 आज डबा होता ना मग.
माझ्या पाठीमागून बैल खाली येत आहेत बघा. मामा आहेत, ताई पाठीमागे आहे.
चल चल.
आणि आम्ही आता खाली खाली उतरत चाललो आहोत.
चल.
मामा बरोबर सरळ जाऊ ना?
हा, आलो तिकडून.
हां, आता मी सरळ चाललेलो आहे आणि पाटणं गुरं येत आहेत. गावी खूप मस्त वाटतं निसर्गाच्या सानिध्यात राहण्यासाठी, गुरांसोबत आपलं जीवन. हा एक अनुभव खूप छान आहे मला, की गुरं चरत होती आणि त्यांना मी घेऊन चाललो आहे आता. मी म्हणजे मामाने घेऊन चाललेत, मी फक्त व्हिडिओ शूट करतोय. निसर्गातील जगणं खूपच छान असतं, एकदम पर्यावरणाशी जुळवून घेऊन राहणं. मी पायवाटेने हळूहळू खाली उतरत चाललेलो आहे आणि पाठीमागनं मामा आणि ताई येत आहेत गुरांना घेऊन. ते बघा मामा येत आहेत.
चल चल.
बघा गुरं उतरतात खाली हळूहळू.
चल चल. जोडणार नाही आता.
गावची माणसं खूपच काटक असतात, त्यांना जराही थकवा वगैरे लवकर जाणवत नाही. मी फक्त हा रस्ता वरती चढवत गेलो गुरांना आणण्यासाठी आणि आता खाली उतरतोय. खाली उतरतोय मी दोन वेळा जो घाम आला तो पुसला रुमालाने, पण त्या मामांना आणि ताईला असं जराही देखील घाम वगैरे असं वाटत नाही.
इथं नव्हता ना.
पण निसर्गात राहणं हे खूप छान आहे, एकदम मस्त वाटतं. फ्रेश हवा आणि निसर्ग खूप छान, मस्त, एकदम अप्रतिम असा अनुभव आहे हा. आता तो बैल खाली उतरताना गुरगुरायला लागला, मी आलो मग खाली पळत.
चाल.
मी आलो आता रस्त्यावरती आलो शेवटी. आता मामा आणि ताई पाटणं येत आहेत. बघा एक बैल आला, मामा येत आहेत पाटणा आणि पाठी अजून एक दुसरा बैल आहे.
जा. या.
हा दुसरा बैल आला. आता ताई आली आणि पाटणा तिसरा बैल आला. मारकुटा बैल कुठे पाठी आहे?
तो काय?
हा येतोय सगळं.
येतोय का? मी जाऊ पुढे मग.
राम येतो.
हा आता मारकुटा बैल येतोय.
गाडी येते.
आम्ही आता मारकुट्या बैलाची वाट बघतोय, तो येतोय वरतून.
इथे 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 येते या, तो बघ.
हा तो बघा वरतून मारकुटा बैल येतोय, मारकुटा. हा तिकडनं दिसत नाही, तो येईल आता पुढे थांबलाय. हा आला आला येतोय मारकुटा बैल, आला आला मारकुटा बैल पण उतरला आणि त्याच्या पाठी अजून एक बैल आहे, उतरला तो पण. आला मारकुटा बैल.
चल आता.
मी आणि ताई आता पाठीन गुरांना घेऊन चाललोय. ताई आता आपण वाड्यात बांधणार ना, ह्या मोठ्या वाड्यामध्ये ना? हा आता आम्ही मग गुरांना घेऊन जाणार वाड्यामध्ये आणि मी बांधणार वाड्यामध्ये. मी म्हणजे ताई बांधणार, मी फक्त नाव फक्त माझं देतोय.
छत्री पकड, मी त्याला बांधते, हे लोंढा बांधते.
दे. हा लोंढा बांध त्याला, ताई लोंढा बांधते बघा त्याला.
हा काठी पकड, तू मारायला.
दे मारून असं धरून होलपटवीन धरून मारा येतोय तुम्हाला. ताई ते बघा लोंढा बांधतोय त्याला. हा ताईने त्याला लोंढा बांधला. लय हा बदमाश बैल आहे काय, मारायला बघतोय मला, बदमाश बैल. ह्या बैलाचं नाव राजू. आणि ताई ह्याचं नाव काय पाठच्याचं, ह्याचं नाव काय?
काल्या.
हा कालिया. कालिया शांत आहे, राजू लय बदमाश आहे. मला 2-3 वेळा मारायचा प्रयत्न केला त्याने, पण ताई असल्या कारणाने त्याचं काही चाललं नाही. एक दिवसाचा गुराखी. खरंच गावची माणसं खूपच मेहनती असतात.
तू आता कुठं पळतोय?
नाही, राजू खरंच खूप मारकुट आहे. मला त्यांनी मारायचा खूप प्रयत्न करतो, पण ताई असल्या कारण त्याचं काही चालत नाही. ताई दांडा घेऊन लगेच त्याला मारते. हा, आता पण लगेच मान इकडे वळवला मारण्यासाठी. हे बघा, सर्व चाललेत गुरं. आमची गुरं आता येत आहेत. मामा आणि ताई गुरं घेऊन येते आणि मी पण एक दिवसाचा गुराखी बनलेला आहे. गुरं येत आहेत.
हा लवकर आला तुम्ही.
ताई आता आपण इथे खाली जाणार ना इथे? आता आम्ही ह्या रस्त्याने खाली जाणार आणि इकडे वाडा आहे आणि गुरं पण बरोबर आता.
आता
हा, मी थांबू इथे, तू गुरा नाही करते, मी ते थांबू साईडला, तू वळवते त्यांना तिकडे ना.
आता मामा जातील ना तिकडं.
हां, आता ताई राजूला तिकडे वळवते वाड्यामध्ये.
चल. होय रे.
हां, ताई आता राजूला वाड्याच्या रस्त्याच्या दिशेने आता फिरवते. ताई तो पाठचा पण आपला आहे, तीन आहे, मला वाटलं दोनच आहेत.
हो, तू त्यांच्यासोबत असतो.
हा
चल या, कपडा
बघा राजूला ताईने नाही जात, मी नाही जात.
थांब, तू पुढे ये, पुढे जाऊ नको, मला पाठी वळल तो.
हां नाही, मी जात नाही. ताई बघतो, बघतोय रागाने माझ्याकडे.
राजू जा त्यांना घेऊन ये. या हं, या.
मी त्यांना घेऊन येऊ का मी? हां, मी त्यांना घेऊन येतो. तू यांना हे कर. ताईने राजूला तिकडे बोल, या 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 या.
चल. खायला नाही.
मी आता ह्याला घेऊन जातो बघा, मी ह्या गुराला घेऊन चाललोय. चल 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 चल. हा बघा, चला मी पण आता चाललोय.
पुढे
एक दिवसाचा गुराखी. हा, मी चाललोय आता. ते गुरं बरोबर वाड्याच्या दिशेने चाललेले आहेत आणि मी देखील चाललेलो आहे. गुरं आता वाड्याच्या दिशेने चाललेले आहेत रस्त्याने, बरोबर त्यांना माहिती आहे रस्ता कुठून आहे ते. राजू बदमाश आहे, राजू पुढे गेला. ताई मधल्याचं नाव काय ताई?
पाडू.
मधला पाडू. आणि हा तिसरा, तिसरा कालिया, तिसरा काला.
काले काले.
पहिला राजू, दुसरा पाडू आणि तिसरा काळ्या.
तर तुला कंटाळा येत नाही ताई असं गुरांना हे सांभाळणं वगैरे? बघा ताईला कंटाळा येत नाही.
मला गुरं बांधून ठेवली की कंटाळा येतो.
म्हणजे हां, वर्षाच्या 12 महिने गुरांना <clears throat> चरायला सोडणं, नंतर वापस त्यांना धुणं वगैरे, ताईला जराही कंटाळा येत नाही. <clears throat> आता बरोबर वाड्याच्या दिशेने गुरं जातील. हा ताई वाडा आहे ना आपला?
हो.
हा, हा खाली वाडा आहे आमचा. राजू खूप बदमाश आहे, लवकर जात नाही. हे बघा गुरांना आता वाड्यामध्ये बांधलेला आहे. हा राजू, नंतर हा पाडू आणि तो कालिया. चला अशा रीतीने आम्ही गुरांनाही बांधलेला आहे. आम्ही म्हणजे ताईने बांधलेला आहे. आता आम्ही चाललो घरी. मित्रांनो, गुरांना आम्ही चरायला सोडलेलं आणि आता त्यांना परत घेऊन यायला मी गेलेलो आणि मी एक दिवसात आज गुराखी बनलेलो तो, आणि ही माझी सिमरन ताई आणि ताईसोबत गेलेलो आणि ताईने खूप मला हेल्प केली, कारण की राजू मला सारखा मारायचा प्रयत्न करत होता, पण ताईने त्याच्यापासून मला वाचवलं आणि शेवटी आम्ही रानातून गुरांना आणून वाड्यामध्ये बांधलेला आहे. हा एक छोटासा व्हिडिओ बनवला आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटतो नक्कीच कमेंट करून सांगा मग, आणि पुढे मी व्हिडिओ टाकत ते पाहत राहा. चला मग भेटूया नवीन एका व्हिडिओसह.